तीन पत्ती जंगली रमी गल्ली बोळातला हा खेळ थेट राज्याच्या विधिमंडळामध्ये जाऊन पोहोचला. अपवादात्मक स्थितीमध्ये गल्लीबोळात जे काही लोक खेळत होते तो खेळ आता राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये जाऊन पोहोचला आहे. कौतुक किंवा नवल वाटण्यासारखी किंवा आश्चर्यचकित होण्यासारखी ही गोष्ट नाही आहे, पण आज सकाळची सकाळची बातमी आहे. राज्य विधानमंडळाचं अधिवेशन आता संपण्याच्या उंबरठ्यावरती येऊन पोहोचलं आणि अशा टायमाला राज्याचा एक मंत्री, एक म्हणण्यापेक्षा राज्याचे कृषी मंत्री नामदार सन्माननीय सन्माननीय म्हणण्याची गरज नाही, परंतु नामदार म्हणू तर नामदार मंत्री माणिकरावजी kokate साहेब एका बाकड्यावरती बसून ऑनलाईन रमीसारखा जुगार खेळत आहात. खरं तर दोष यांचा नाही हो, दोष आमचा आहे. अहो, अवघ्या नऊ महिन्यापूर्वी राज्य विधानमंडळाच्या निवडणुका झाल्यात आणि नऊ महिन्यापूर्वी याच महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यातल्या वाड्या वस्तीवरच्या शेतकऱ्यांनी आपल्या हातची कामं टाकून दिली, दैनंदिन कामं सोडून दिली. जवळच असणाऱ्या जिल्हा परिषदेच्या शाळेवर गेला आणि डोळ्यामध्ये क नवं स्वप्न बाळगलं की चला राज्य विधानमंडळाची निवडणूक आली, माझ्या हक्काचं सरकार निवडू आणि इथल्या कास्तकारांचे बळीराजांचे प्रश्न मिटवणारा एक वर्ग, एक सरकार या ठिकाणी निवडू, या आशेनं जिल्हा परिषदेच्या शाळेवर गेला, मतदान केलं, आपलं कर्तव्य बजावलं आणि इथं तुम्हाला निवडून दिलं. जसं तुम्ही सत्तेत आलात नऊ महिन्यापूर्वी, नऊ महिन्यापासून तुम्ही शेतकऱ्यांच्या हिताची एकही गोष्ट केली नाही. उलट माणिकराव kokate साहेब, तुम्ही जसं कृषी मंत्रीपद हाती घेतलं, कृषी मंत्रीपदाच्या चाव्या जशा तुमच्या हातात आल्या तसं पहिलं तुमचं वक्तव्य होतं शेतकऱ्यांबद्दल, माझ्याकडं आता हे खातं आलं, मी काय ढेकळांचा पंचनामा करू का? अहो, जिथं ज्या भूमीमध्ये ज्या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी सोन्याचा नांगर हातामध्ये घेऊन, सोन्याचा नांगराचा फाळ हातामध्ये घेऊन ही ढेकळं या ठिकाणी मशागत केली आणि इथून सोन्यासारखी कंस लगडील, लक्षात घ्या. आणि तिथं तुम्ही त्याच महाराष्ट्राच्या भूमीमध्ये म्हणता मी काय आता ढेकळांचा पंचनामा करायचा काय? अहो, सन्मानाची गोष्ट होती की तुम्हाला बळीराजाचं त्या ठिकाणी स्वप्न साकार करण्यासाठी, बळीराजाची सेवा करण्यासाठी तुम्हाला हे या ठिकाणी कृषी मंत्रीपद भेटलं, हे मंत्रीपद भेटलं. पण तुम्ही नऊ महिन्यामध्ये कुठल्याही प्रकारे तुम्ही शेतकऱ्यांना दिलासादायक बातमी दिली नाही, शेतकऱ्यांचं कल्याण होईल अशी कोणती बातमी तुमच्या सरकारनं दिली नाही. नऊ महिने झाले तुमच्या सरकारला, मुर्दाड असलेलं तुमचं सरकार, अहो मेलेलं तुमचं सरकार, एखाद्या मेलेल्या माणसाच्या टाळूवरचं लोणी खाणारं तुमचं सरकार शेतकऱ्याच्या हिताची तुमचं गोष्ट करू शकत नाही. अहो, आईच्या पोटामध्ये, गर्भाशयामध्ये असणारं नऊ महिन्याचं बाळ देखील आतून आईच्या पोटाला एक धक्का देतं, एक पायानं लात मारताना आपल्या जिवंतपणाची साक्ष देतं. तसं तुमच्या सरकारनं मात्र जिवंतपणाचा एकही पुरावा या महाराष्ट्राच्या जनतेला दिला नाही. प्रत्येक वेळेस अधिवेशना मागून अधिवेशनं जातात आणि प्रत्येक अधिवेशनाला तुमचा काही ना काही ड्रामा या ठिकाणी चालतो. याही वेळे पावसाळी अधिवेशन सुरू झालं. पहिल्या दिवसापासून तुमची नाटकं या राज्याच्या विधिमंडळामध्ये चालू होती. पहिला दिवस सुरू झाला आणि इथं वाद पेटला, हिंदी मराठी सक्ती सक्ती, हिंदी मराठीमध्ये वाद लागला, जनतेचं लक्ष तिकडे गेलं.
अहो ते झालं ना झालं, आम्हाला कुस्तीचा फड पाहायला भेटला विधिमंडळामध्ये. पडळकर साहेब असतील, आव्हाड साहेब असतील, एकमेकांच्या अंगावरती धावून त्या ठिकाणी एकमेकाची उनी दोन्ही काढायला गेलेत. आम्हाला माहित आहेत ना कोणत्या माळेची म्हणणी आहेत. ते झालं ना झालं, एक तुमच्याच पैकी निकृष्ट दर्जाचं जेवण मिळालं म्हणून एखाद्या आमदारच्या एक आमदार निकृष्ट दर्जाचं जेवण मिळालं म्हणून एका वेटरच्या अंगावरती जाऊन त्या ठिकाणी हाणामारी करतो, तो सुद्धा अहो महाराष्ट्राची मान लाज शर्मेनं खाली झुकावी अशा स्थितीमध्ये अंगावरती बनेल आणि टॉवेल अंडरपॅन्टवर तो माणूस गेला, वेटरला मारहाण केली. अहो ज्वारीची रात्रीची उरलेली भाकर आणि त्याच्यावरती कोरडा कांदा घेऊन त्याला टुचण्या मारत मिठासंग खाणारा आमचा शेतकरी कधी म्हणला नाही की मी रात्रीची भाकर खातो आणि उरायत केल्या सोयाबीनामध्ये जातो. kokate साहेब, तुमचं कर्तव्य होतं की इथल्या शेतकऱ्यांना बोगस बियाणं भेटते त्याच्या संदर्भात चौकशी लावी, दर्जेदार खत बियाणं भेटत नाही त्या संदर्भात काहीतरी आवाज उचलावा, बोलावं. दर्जेदार बियाणं नाही, दर्जेदार खतं नाही, रासायनिक खताचा तुटवडा, हे प्रश्न अगणित प्रश्न असताना तुम्ही काय करताय? राज्याच्या विधिमंडळामध्ये अधिवेशनाच्या काळामध्ये बाकड्यावर बसून ऑनलाईन रमीसारखा जुगाराचा खेळ खेळता. खरं तुम्ही तुम्हाला जर लाज आणि शरम असेल तर तुम्ही नैतिकतेच्या मार्गावर जाऊन राजीनामा द्यावा. जर आपल्याला ही कामं होत नसतील, ठेपवत नसतील आणि ज्या गोष्टीचं आपल्याला ज्ञान नसेल ना त्या गोष्टीच्या मागं आपण kokate साहेब राहून काही फायदा नाही. अहो लाज तर आम्हाला वाटायला पाहिजेत होती, ज्या काळामध्ये आम्ही आमचा अधिकार बजावला तुम्हाला सत्तेच्या चाव्या तुमच्या हातामध्ये दिल्या, एकही गोष्ट की नाही. जरा असं शिका तुम्ही. अहो याच मराठवाड्यामध्ये लातूर नावाचा आमचा एक शेजारचा जिल्हा, या लातूर नावाच्या जिल्ह्यामध्ये एका शेतकऱ्याकडे पेरणीसाठी पैसे नव्हते, पैसे kokate साहेब पैसे नव्हते, पेरणी करण्यासाठी त्याच्याकडे तिफणीला जुंपायला बैल नव्हता. तेव्हा या शेतकऱ्यांनी स्वतःला त्या तिफणीला जुंपून घेतलं, आपली अर्धांगिनी बायको पाठीमागं पेरणी करायला होती आणि त्या ठिकाणी शेतीची पेरणी घेतली. एवढी दयनीय अवस्था महाराष्ट्राची असताना तुम्ही ऑनलाईन सारखा जुगाराचा खेळ खेळता. खरं तर इथं तुम्ही राजीनामा न देता राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी तो राजीनामा हिसकावून घेतला पाहिजेत. नसता इथल्या जनतेनं खरं तर तुमच्या ढुंगणावरती लात मारून त्या विधिमंडळाच्या बाहेर काढायला पाहिजेत. आणि तुमचा एकच शब्द असतो, महाराष्ट्राचा बिहार करून टाकला. अहो बिहारची तुलना करू नका, तो बिहार, त्या बिहारमध्ये बघा प्रत्येक घरातला एक एक विद्यार्थी I S I P S होऊन गेला. बिहार कुणीकडे चाललाय? तो बिहार विकासाच्या मार्गावर आहे आणि महाराष्ट्र अधोगतीच्या मार्गावर आहे. ही शर्मेची बाज आहे तुम्हाला आपल्या महाराष्ट्रासाठी, लक्षात घ्या kokate साहेब. जरा जरी बी शर्मन असेल, जराशी लाज जर आपल्या मनामध्ये असेल ना तर आपण तातडीने राजीनामा द्यायला पाहिजेत. कोणाची आपल्या ढोंगणावरती पिछवावरती लात बसल याची वाट आपण पाहायला पाहिजेत नाही. जिथं आपल्याला काही जमत नाही. नऊ महिन्यामध्ये, फक्त नऊ महिन्यामध्ये तुम्ही तुमचा रंग दाखवलाय, अद्याप चार वर्षे बाकी इथं, आणि ह्या गोष्टी तुम्हाला कळत नाहीत. ऑनलाईन जंगली रमीसारखे तुम्ही गेम खेळता, तुमच्या जीवाला लाज वाटायला पाहिजेत. लाज काय आदर्श घ्यायला पाहिजे तिथल्या मराठी माणसांनी? शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांनी काय तुमच्याकडून शिकायला पाहिजेत? आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना सांगतो असतो, आमच्या पाल्याला सांगत असतो की मोबाईल बाजूला ठेवा आणि बातम्या ऐक. आणि बातमी लावली की हेडिंग यायला लागली, विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये कृषी मंत्री ऑनलाईन जुगाराचा खेळ खेळतात. टीव्ही बंद कराव का विद्यार्थ्याचा टीव्ही पाहणं बंद कराव?
का आता आम्ही येऊन त्या ठिकाणी विधिमंडळाला कुलप लावत, तुम्ही सांगा काय करायला पाहिजेत. आणि हे नसेल तर सन्मानानं आपला राजीनामा द्यायचा आणि बाजूला व्हायचं. जास्त काय बोलायची वेळ आणू नका. पण एक राज्याचे नागरिक नव्हे, राज्याचे मंत्री म्हणून तुम्ही एक सुजाण आहात, म्हणून जास्त वेळ न वाट पाहता सांगायला पाहिजेत आणि शेतकऱ्याची तुम्ही माफी मागायला पाहिजेत. आणि मी सुद्धा या ठिकाणी माझी रजा घेतो. सन्मानाचा जय महाराष्ट्र. धन्यवाद.